नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बारामतीच्या विकासानं पंकजा मुंडे भारावल्या, डीसीएम अजित पवारांच्या कार्याचे केले कौतुक. हृदयविकाराच्या झटक्याने टीव्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध दिग्दर्शकाचा मृत्यू, गोव्यात कुटुंबासोबत असताना घडली घटना. पंतप्रधान मोदींच्या भेटीने mahayuti अधिक मजबूत, भाजप शिंदे गटाचे नेते झाले मंत्रमुग्ध. एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक सैफ अली खानच्या घरी दाखल, हल्ल्याचा छडा लावणार. सैफ अली खानवरील हल्ला म्हणजे मोदींना धक्का, कारण संजय राऊत. बापाने 9 वर्षाच्या लेकाचा जीव घेतला, आई पाहतच राहिली. बारामती तालुक्यातील धक्कादायक घटना. मुंबईत 90च्या दशकासारखा दहशत माजवण्याचा प्रयत्न, ठाकरे गटाच्या खासदार संतापल्या. सैफ अली खानवर 6 वेळा केला हल्ला, घरात काम करणाऱ्या 3 जणांना पोलिसांना घेतलं ताब्यात. सैफ अली खानवर 6 वेळा झाला हल्ला, मानेवर गंभीर जखम, डॉक्टरांनी दिली प्रकृतीबाबतची माहिती. अदानींना भिडणाऱ्या हिंडेनबर्गचा बाजार उठला, मालकानं कंपनी बंदची केली घोषणा. मोहम्मद युनिस यांचा बुरखा फाटला, खरा रंग समोर आला. आता बांगलादेशच्या संविधानातून धर्मनिरपेक्ष शब्द हटणार. झोका खेळताना अक्रीत घडलं, साडीच्या फासाने गळा आवळला, चिमुकल्या संस्कारच्या आईच्या डोळ्यादेखत अंत. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देत नाही म्हणून चिठ्ठी लिहून तरुणाचं टोकाचं पाऊल. 6 वार मणक्याला दुखापत, सैफ अली खानवर होणार प्लास्टिक सर्जरी, रुग्णालयाकडून हेल्थ अपडेट जारी. 15 वर्षात 50 महिलांवर अत्याचार, समुपदेशन शिबिराच्या नावाखाली मानस उपचार तज्ज्ञाचे विकृत कृत्य, स्वतः 2 मुलींचा बाप. महापालिका निवडणुकांपूर्वीच काँग्रेसला मोठा धक्का, डॉक्टर हेमलता पाटील 2 दिवसात पक्ष सोडणार. केजरीवालांचा पाय खोलात, मद्य घोटाळ्यात खटला चालवण्यास केंद्रीय गृहमंत्र्यांची मंजुरी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.